और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभेच्या विकासासाठी मला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्ही मला एकदा संधी द्या, मावळच्या लोकसभेचा कायापालट करून दाखवू, असे विनम्र आवाहन करत मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी काळेवाडी परिसरात प्रचार दौऱ्यात केले. काळेवाडीतील तापकीर नगर, ज्योतिबा नगर, विजयनगर, नढेनगर आणि कोकणीनगर परिसरातील मतदारांशी त्यांनी संवाद साधला. अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नागरिकांच्या गाठीभेट घेत निघालेल्या संजोग वाघेरे पाटील हे सर्वांचीच आस्थेने तसेच विनम्रपणे विचारपूस करीत होते. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. जागोजागी महिलांनी त्यांचे औक्षण करत स्वागत केले, तर ज्येष्ठांनी त्यांना आशीर्वाद देत शुभेच्छाही दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना प्रमुख चेतन अण्णा पवार, जिल्हा प्रमुख माजी आमदार गौतम चाऊसवार, दस्तगीर मणियार, हरेश आबा नखाते, गोरख पाटील, एकनाथ मजाळ, नरसिंग माने, सावताराम महापुरे, सुभाष लोंढे, कृष्णा येळवे, सागर शिंदे, अमोल राठोड, अमोल पालांडे, गणेश जिले, प्रशांत तरवटे, दत्तागिरी, शिवसेना शहर संघटिका अनिताताई तुतारे, विशाल चव्हाण, तस्लीम शेख, सुशीला पवार, सुनीता चव्हाण, श्रद्धा शिंदे, सृष्टी शिर्के, शीतल मोरे, शीतल पाटील, वैशाली बोरकर, काँग्रेसच्या सायली नढे, किरण नढे, ज्ञानेश्वर मलशेट्टी, रवी नांगरे, चंद्रशेखर जाधव, संतोष पवार, संजय मोरे, दीपक अंकुश, प्रकाश अंकुश, राष्ट्रवादीचे इम्रान शेख, सागर तापकीर, शिरीष जाधव, रवी नागरे, सचिन निंबाळकर, समाजवादी पक्षाचे BD Yadav, Ravi Yadav, Ganor Sahani, Mahadev Vaze, Salar Shaikh, Brijesh Yadav, Sambhaji ब्रिगेडचे शहराध्यक्ष प्रवीण कदम, अखिल भारतीय छावा संघटनेचे धनाजी येळकर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोले, सचिन लिमकर, धनाजी येळेकर, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक युवती यांच्यासह महाआघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष बाबासाहेब तापकीर यांचे आशीर्वाद घेत तापकीर यांनी विजयाच्या शुभेच्छा दिल्या. हरीश तापकीर, विनोद तापकीर, मच्छिंद्र तापकीर, मल्हारी तापकीर, चंद्रकांत तापकीर, शशिकांत तापकीर, मारुती दाखले, बाळासाहेब नढे, शंकर नढे, नीता पडाळे, सुरेश नढे पाटील, संतोष कुरावत, नवनाथ नढे पाटील, ज्योती भारती, दत्ता पवार, तुकाराम हापसे, सुभाष मुळे, दिलीप आप्पा काळे, सचिन काळे, नेताजी नखाते, शामराव काळे, दिनेश नढे, ज्ञानेश्वर काळे, विजय काळे, मल्लेश कद्रापूरकर, संजय पगारे, चंद्रशेखर जाधव, शिवाजी काळे, किरण नढे, विलास नढे, योगेश शिरसाट, दिलीप आमरे, अर्जुन शिरसाट, संजय मोरे यांच्याही वाघेरे पाटील यांनी भेटीगाठी घेतल्या.
परिसरातील ग्रामस्थांनी व नागरिकांनी वाघेरे पाटलांना मोठा प्रतिसाद देत आम्ही खंबीरपणे तुमच्यासोबतच आहोत असा विश्वास यावेळी व्यक्त केला. तसेच वाघेरे पाटलांनी सर्वांकडून शुभेच्छांचा स्वीकार करत सर्वांशी मनमोकळा संवाद साधला. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.